पुऱ्या करताना काढा बरं.
हा, आता चालेल तोवर एकच काढा. धर. दुसरंच काढा वाटतं ग. त्यात खाली काय पाहिजे.
मम्मी काय करते?
उद्या आमच्या पुऱ्या आहे, तर पुऱ्या उद्या बनवायच्या आहे, त्याच्यामुळे आज पुऱ्या करण्याची पूर्वतयारी चालू आहे. रवा वगैरे भाजून घ्यायचा. सारण म्हणतात मम्मी याला.
हा.
पुऱ्यांसाठी जे सारण बनवायचं असतं ते आदल्या दिवशी बनवून ठेवतो, म्हणजे ते छान मुरल्यानंतर पुऱ्या अजून छान लागतात. त्यासाठी आज आम्ही सगळ्याजण मिळून पुऱ्यांची तयारी चालू आहे. ही माझी नानी आहे, इकडे हिरा पण बसली, इकडे विधान आहे, अजून बायका येतात आहे, त्या सगळ्या आल्यानंतर अजून बायका येणार आहे.
आणि आई आहे.
मम्मी सांगून आली सगळ्यांना, ते आल्यानंतर बाकीचं पण व्हिडिओ घेते.
काढून. का रे? आता वहिनी त्याचं हे
इथे मम्मी गूळ बारीक करून घेते. पुऱ्या बनवण्यासाठी गुळाचं पाणी करावं लागतं आणि त्यामध्ये जो रवा भाजला आहे तर तो रवा त्यात मिक्स करायचा असतो. त्यामुळे इथे मम्मी गूळ बारीक करून घेते. आणि हे बघा, मग गूळ असल्यामुळे खूप साऱ्या माशा आल्या आहे आणि त्यामुळे आता इकडे परी माशांना हुसकवते.
लाकडं वाटेल वाटायला झालं.
लाकडं वाहिले.
वाहिले. हे उचल, ते उचल, ते उचल. हो मला अगो मला दाखवते तू घेऊन जातो.
हा गूळ आता भिजून ठेवायचा,
ठेवायचा नाही, लगेच कालवायचा आहे तो.
लगेच मिक्स करायचा का?
गुळाचं पाणी होतं जास्त, गुळाचं लगेच पाणी होतं.
एक तांब्याभर पाण्यामध्ये घेतलाय ना.
तांब्या मोठा आहे ना.
अजून अर्धे भेली घेऊ ना.
नको, कुठून घ्यायची तुम्ही आज?
हा ना, ए घे का राणी, तिथेच भेली बाय मशारावा.
आई आता हे करून मिक्स करून कुठे ठेवायचं?
तर इथे सगळी तयारी चालू आहे पुऱ्यांची. इकडे रवा भाजण्याचं काम चालू आहे आणि गूळसुद्धा इथे भिजत घातला होता आणि त्याचं जे पाणी झाले गुळाचं तर ते आता इथे गाळून घेते मम्मी आणि मी चाळण धरली इथे. तर गुळामुळे ना खूप माशा आल्या आहे आणि उन्हाळ्याचे दिवस आहे, उन्हाळा पावसाळा सगळं सोबतच चालू आहे, त्यामुळे खूप जास्त माशा येत आहे. तर प्लीज तुम्ही माशांना इग्नोर करा, कारण की गोड पदार्थ असल्यावर माशा ह्या येणारच. आणि आता सीझनच होता माशांचा, आमरस आंबे ज्यावेळी निघतात त्यावेळी खूप जास्त माशा असतात, तर प्लीज माशांना इग्नोर करा.
मम्मी,
हा.
काय करते आता तू?
हे केलं बघ.
आता हे ना गूळ आपण जो भिजवला होता तो आता इथे गाळून घेतलाय. आता राहिलेला मस्त बारीक करून घ्यायचा आहे.
हा, आता येतो का?
ते रवा जो भाजलाय आम्ही तो इथे असा सुकायला ठेवलाय आणि गुळामुळे इकडे खूप माशा येऊ राहिलाय.
हा सांग.
हे बघा, आता स्पेशल एक मेंबर आले आमचे, मम्मीची खास मैत्रीण आमच्या भारती काकू आले आणि ह्या काकू आणि ह्या काकू दोघी जणी बहिणी.
मग इथे सांगितलं.
काकूचा हात लागल्याशिवाय काय कार्य कोणतं पूर्ण होणार नाही. मग मम्मी तुझी मैत्रीण आल्या खुश आहे?
मग खुश आहे बाई. आता काय, आता ती मला बोलत नाही, मी तिला बोल.
दोघींचं चालू भरपूर राहत, पण काय एकमेकांना वाचून होत नाही. फॅन लावलाय आता इकडे. लागते ना काकू, लागते का हवा? आणि इकडे गूळ मिक्स करायचं काम चालू आहे. हा त्याच्यात रवा टाकायचा ना तो रात्रभर भिजवून ठेवायचा.
हा. हा.
माशासले झालाय. इकडे एवढा रवा भाजलाय, अजून इकडे भाजायचं काम चालू आहे. 7 किलो रवा आहे पूर्ण टोटल. आणि गूळ किती घेतला त्याच्यासाठी?
काला काढायचं?
अगं ये जाऊ दे.
पाणी नाही काढायचं.
हा गूळ आणि याच्यात काय काय टाकलं?
गार काढायचंय का?
सुंठ, जायफळ आणि वेलची.
गार होते, गार होते.
सुंठ, जायफळ आणि वेलची त्याची पेस्ट करून टाकली.
थांबाय, हलवू दे ना मी काढ.
खाली तर थाळा बसेल असं.
आता हे सारण बनवण्याचं काम चालू आहे.
मी टाकलं ना.
मीठ टाकलं, थोडंसं टाकलं थोडं.
टाकलं.
थोडंसं मीठ पण घ्यायचं, जास्त नाही, थोडंसं.
गोळे.
आणि आता हा रवा याच्यात मिक्स करायचा आहे.
टाकू का?
नको.
बाळा खाली सांडेल, तू साईडला हो.
बारीक आहे ते हालत
ते आईला करू दे.
दाट नाही झाला का ते छान तोंड वर.
तिकडे तिकडे जास्त कडेला नको घेऊ.
नाही पडेल नाही.
तर इथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुळाचं जे पाणी केलं होतं त्यामध्ये जो रवा भाजून घेतला होता तर तो थोडा थोडा करून टाकायचा असतो, कारण एकदम जर टाकला तर त्याच्या गिठोळ्या होण्याचे चान्स असतात. आणि हा जो रवा आहे तो नंतर इतका कडक होतो, तुम्ही पुढे बघालच की खूप मेहनत असते पुऱ्या बनवताना, त्याचं सारणच बनवायला खूप जास्त मेहनत असते. तर तुम्हाला मी पुढे दाखवतेच की मेहनत काय असते ती. तर हे बघा, इथे थोडा थोडा करून असा रवा पसरवून टाकायचा असतो, म्हणजे एक जण रवा टाकतंय आणि एक जण, दोघी जणी तो लगेच मिक्स करताय, जेणेकरून तो असा त्याच्या गिठोळ्या नाही झाल्या पाहिजे, तो कडक नाही झाला पाहिजे. तर त्यासाठी ते ती प्रोसेस चालू आहे आणि खूप जास्त मेहनत लागते याच्यासाठी. म्हणजे नंतर खायला खूप छान वाटतं, पण त्याची मेहनत पण खूप असते.
याच्या गिठोळ्या नाही होऊन द्यावा लागत ना, पटापट हलवायचं.
आणि आमच्याकडे ह्या पुऱ्या बनवल्या जातात लग्नासाठी.
द्या, झालं मग.
तुमच्याकडे पण अशा पुऱ्या बनवल्या जातात का, किंवा लग्नासाठी वेगळं काय मेनू असतो, तर तो माझ्यासोबत तुम्ही नक्की शेअर करा.
मम्मी.
तो हिशोबात अर्धा किलो सोडूनच दे.
मम्मी.
सांगतानाच
मम्मी.
बर का हिशोबात आहे ना.
आता एका नेऊन टाकला राळगोधी तो नेऊन टाकला.
हा पातेल्याचा
परी इथे रवा थंड करण्याचं काम करते.
पण पातेलं धुवून नाही टाकलं. मग त्याला नसेल केला की एखादा किलो.
ते पातेल्यामध्ये खाली जात आहे.
हा घे ना असं बाई, असं घे.
तर हे बघा, इथे जे गुळाचं पाणी केलं होतं त्यात जो रवा आपण मिक्स केला होता तर पूर्ण सोक झालं आहे पाणी आणि अजून पण काही रवा शिल्लक आहे तर ते अजून मिक्स करताय. रवा असा आहे की त्याच्यात पाणी पटकन जिरून जातं, पटकन सोक होतं, त्यामुळे पटापट ते हलवण्याचं काम चालू आहे. कारण की एकदा जर ते कडक झालं तर नंतर मग हलवायला ते मोकळा करायला रवा खूप कष्ट लागतात, कारण की सारण हे असं मोकळं पाहिजे ज्यावेळी आपण पुऱ्या करतो त्यावेळी. आणि त्यामुळे इथे मस्त सगळेजण असं हलवून घेत आहे. आणि आता इकडे सारण रेडी झालं आहे आपलं पूर्ण आणि आता हे असंच ठेवायचं आहे. आता वाजले दुपारचे 4 वाजलेत. आता हे सगळं करून झालं आहे. आता हे आम्ही झाकून ठेवलं आणि संध्याकाळी पुन्हा मग ते मोकळा करून घ्यायचा, म्हणजे त्याला फोडून घेणं, सारण फोडून घेणं असं आमच्याकडे म्हणतात.
हे बघा, आता इथे हा रवा सारण बनवून झालंय. आता हे रात्रभर ठेवायचं ना असं.
हा.
ते झाकून ठेवलंय, ते रात्रभर असंच राहील.
मुरल चांगलं मुरवलं थोडं.
मग आता कसं करायचं याच्या पुढे?
त्याच्यामुळे काय आता ते मुरलं का आता संध्याकाळी ते नंतर पाहायचं चांगलं हे झालं का नाही. जर थोडं जर जास्त जर कडक झालं असेल, थोडं पाणी टाकून थोडंसं हे करून घ्यायचं, खोलून घ्यायचं ते, मग ते फुगल रवा.
थोडं हलवून घ्या, थोडं हलवायचं ना.
हा, आणि मग सकाळी बाया येतील पुऱ्या करण्यासाठी मिळून, मग जरा व्यवस्थित मग गाणे बिणे बोलतील, मग लग्नाचा माहोल जरा तयार होतो. <laughs>
उद्या सकाळी परत बायकांना बोलून आता पुऱ्या बनवायच्या.
हा, पुऱ्या बनवून घ्यायच्या.
चला आता नेक्स्ट व्हिडिओ उद्याचा टाकेल मी पुऱ्या बनवताना.
हा.
आता वाजले रात्रीचे 8 आणि इकडे रवा फोडण्याचं काम चालू आहे. जो सारण आपण बनवलं होतं पुऱ्यांसाठी, काही वेळानंतर ते असं म्हणजे फोडून मोकळं करायचं असतं, तर हे इतकं कडक झालंय आणि ते आम्ही नवरदेवाला बसवलंय, कारण त्याला तेवढी ताकद लागतीये.
बेस्ट लक.
<laughs>
पुऱ्या चांगल्या झाल्या पाहिजे, नाहीतर पाऊस येतो.
All the best. लय कडक झाले ना ते, असंच होतं पण ते ते ओपन करून मग हे करायचं राहतं.
सुरू.
पाणी मारायला लागेल.
ते नंतर करू ना थोडंसं पाण्याचं. रव्यामुळे तेवढं पॅक होतं साहिल, रवा आणि गुळ दोन्ही मिक्स आहे ना.
गुळ चिकट पण असतो है ना, त्याच्यामुळे गोड नाही.
एक एक मला
आता परत आम्ही आजींना बोलवलंय आणि आजींनी इतक्या फास्टमध्ये केलंय मोकळं सगळं.
फोडून देतो ना. त्यानं फोडू लगेच.
हे बघ रे, ते बरोबर असं काढतं.
चीज फेकून दिलं का ग? तर काय?
तुम्हीच लावली बॅग त्याला लगेच.
तर आता इथे सारण मोकळं करण्याचं काम चालू आहे. आधी साहिल बसला, त्यानंतर ह्या आजी आल्या, त्यांनीसुद्धा बरंचसं मोकळं केलं आणि आता इथे मम्मीसुद्धा बसली आहे, कारण की खूप मेहनतीचं काम आहे. आपण जेवढी मेहनत घेतो त्यानंतर त्याचा रिझल्ट पण तेवढाच छान आहे, कारण की इतकं सुंदर होतं हे सारण आणि इतक्या छान पुऱ्या लागतात. आमच्याकडे सगळ्यांनाच खूप आवडतात आणि खूप सगळेजण आवडीने हे करतात. आणि उद्या तर खूप जास्त मजा येणार आहे, कारण की खूप पूर्ण गावातल्या बायका येणार आहे पुऱ्या बनवण्यासाठी. तर उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि
नाही तुला पण मी काय म्हणतो ते तुला माहितीये का ते भारत पाकिस्तान लढाई झाली.
अथक परिश्रमानंतर आता पूर्ण रवा मोकळा झालाय. एक तास लागला असेल मम्मी, आहे ना?
लय बरं राहतं ना ते.
आता हा असाच ठेवायचा ना रात्रभर?
हम्म.
मम्मी.
आता मस्त लाडू होते.
नाही, आता नाही पाणी टाकू, आता बघू.
नाही, आता टाकू नका, काहीच नका,
का ना?
दाबू नका, असंच राहू द्या.
हम्म.
जर वाटलं तर मग शिक करा, तुम्हाला वाटलं तर.
तर आज आई आणि मामा आले आहे आताच. थांबा, तुम्हाला दाखवते. ही आई आहे.
त्या त्यांना या इकडून हे करे नेऊन घाल रे.
आई हाय कर. मी तुम्हाला मामा दाखवते. मामा, मामा.
तर हा होता आजचा पुऱ्यांच्या आधीचा प्रिपरेशनचा व्हिडिओ, म्हणजेच सारण बनवण्याचा व्हिडिओ. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्याचा व्हिडिओ तुम्ही अजिबात मिस करू नका, कारण की दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी मिळून पुऱ्या बनवल्या आणि खूप जास्त मज्जा आली. खूप जास्त बायका आल्या होत्या, खूप छान छान गाणे म्हटले, उखाणेसुद्धा खूप छान छान घेतलेत बायकांनी. आणि उद्याचा व्हिडिओमध्ये खूप जास्त धमाल आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.